गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, मी आता ह्या आलूपासून आता कोणती भाजी करते, मी आलूचीच भाजी करणार आहे, पण नवीन टाईपची भाजी करणार आहे. तर बघा, हे चार आलू घेतले मी, एक टमाटर आणि एक कांदा आणि हे लसूण सोलून घेतले आणि एवढा एवढा अद्रक घेतला. तर आता आपण याची पेस्ट बनवू. तर चला, आता व्हिडिओला कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, मी कशी आलूची भाजी बनवते. तर चला, मी आता हे आलू कद्दूकस करून घेते आणि याची पेस्ट बनवून घेते. आणि थोडी जिरी पण टाकली. आता याची पेस्ट करू. तर बघा, मी आलू मस्त कद्दूकस पण करून घेतलेला आहे आणि याचं पाणी पण मस्त असं पिळून घेतलं आहे याला मी. आता याच्यामध्ये चला, मी काय काय टाकते तर दाखवते. तर बघा, याच्यामध्ये आता मी बेसन मिक्स करते. बघा, थोडंसं 2 चम्मच बेसन आणि थोडी हळद. आता याला मी मिक्स करून घेणार आहे. तर बघा, मी याच्यामध्ये हळद आणि बेसन मिक्स पण छानपैकी केलेलं आहे आणि इथे आपला पेस्ट पण तयार झालेला आहे. तर चला, आता भाजी मांडू, ग्रेव्ही तयार करू आता. तर बघा, मी गंजामध्ये तेल पण टाकलेलं आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकते मी हे पेस्ट. गॅस कमी करते आता. आणि याला छान मस्तपैकी परतून घ्यायचं. तर बघा, मी एका वाटीत सर्व मसाले काढून घेतले, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर आणि गरम मसाला. आता याच्यामध्ये मी टाकते आणि याला छान असं मस्त परतून घेते. आणि याला आता मस्त परतून घ्यायचं, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत शिजू द्यायचं. तर चला, आता याला तेल सुटेपर्यंत छान परतलं. तर बघा, मस्त परतून झालाय, मस्त तेल पण सुटलेलं आहे. हा बघा, मस्त मसाला पण मस्त छानपैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये टाकतो पाणी. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी ग्रेव्ही करायची.
तर बघा, याच्यात मीठ टाकायचं राहिलेलं होतं, त्याच्यामध्ये मस्त मीठ पण टाकलेलं आहे, कारण की मी अगोदर मीठ टाकलेलं नव्हतं, कारण की याला पाणी सुटलं असतं म्हणून. तर याला आता मिक्स करून घेते. बघा, आता आपली ग्रेव्ही आता मस्त उकळत आली आहे. याच्यावर आता मी चाळण ठेवते. आणि गॅस कमी करून देते. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर बघा, आता मी हे अशी याचीवाली असं आहे, मी याच्यावर असं मस्त याच्यावर ठेवते, वाफेवर शिजवते. तर चला, मी पूर्ण हे करून घेते. तर बघा, आपली अशी मस्त तयार झालेली आहे आणि याला वाफेवर शिजू देणार आहे मस्त. आता याच्यावर झाकून घेते. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. बघा आता कसं कसं करते. तर बघा, याला मस्त पलटून पण घेतले, ते दाखवले नाही. आता एका साईडने मस्त छान भाजून झाले, आता दुसऱ्या साईडने. आणि चला, याला आता झाकून ठेवते, कारण की तोच ग्रेव्ही उकडते पण आणि त्याच्यामध्ये शिजते. नाही तर दुसरं पाणी वेगळं ठेवायचं, त्याच्यावर वाफलायचं, म्हणजे एका याच्यातच दोन काम होते. म्हणून काही वेगळं पाणी ठेवलं नाही, ग्रेव्हीमध्येच ते शिजून येते. चला बघू आता, आपली झालेली आहे आणि ग्रेव्ही पण मस्तपैकी उकडत आहे. तर चला, याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि याला चिपकलं नाही ना काही ना, कारण की तेल लावून ठेवलं होतं अगोदर. मस्तपैकी. तर चला, आता हे याच्यामध्ये टाकून घेऊ, एक एक टाकते मी. बघा, ग्रेव्ही पण छान मस्त झालेली आहे. तर आता याला थोड्या वेळ 5 मिनटं शिजू देऊ तेलामध्ये. तेलामध्ये म्हणते, ग्रेव्हीमध्ये. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. बघा, आपली भाजी मस्त, कोथिंबीर पण टाकते. मस्त शिजत आपली भाजी, मस्त स्मेल येतं भाजीचा, एकच नंबर. तुम्ही पण ट्राय करून बघा.
तर बघा, एकच नंबर. वाव, स्मेल एकदम असं वाटत आहे का आताच खा. एक नंबर. कशी वाटते? तर झाली आपली भाजी रेडी. तर बघा, आता माझ्या पूर्ण कामं पण झाले आणि आता भाजी बघा माझी झाली मस्त आलूची भाजी. आता टेस्ट करून बघते. यांना दिली तर साहिल पण म्हणे छान झाली, आरची पण. आता मी टेस्ट करून बघते कशी झाली. तर जर आवडेल तर नेक्स्ट टाइम बनवणार, नाही तर नाही. तर बघू आता कशी लागते तर. छान लागते, मस्त लागते भाजी. साहिल, कशी लागते तुला भाजी? छान लागते भाजी तर मस्त एकच नंबर लागत आहे, छान झाली आहे. तर चला, मी आता जेवण वगैरे करून घेते. माझी तयारी पण झाली. चला चला, या तुम्ही पण जेवण करायला. मी पण आता जेवण करते. बघा, झालं जेवण पण आता. आणि हे बघा, गणपतीचे मोदक एवढे उरले आहेत. तर बघा, फ्रीजमध्ये ठेवले ते चांगलेच आहेत. काय गेलं डोळ्यात कचरा, काय चाललं होतं काय माहिती. केस उडत आहे, केस जात आहे डोळ्यामध्ये. चला, आता हे किती सहा मोदक आहे. तर चला, आता हे नेते मी सोबत. चल बाळा, चला चला, जाते. आणि आरची बसली आहे. दे दे ना, दे ना, दे ना, अगं दे ना, काढ ना हे ते उचलशील. तर चला आता.